सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या या घटनेत अक्षरशः एका शेतकऱ्याजवळ पोते भरून पैसे होते, परंतु मग त्याच्या शेतामध्ये आणि त्याच्या घरी पोलीस आले आणि त्यानंतर तो प्रकार, धक्कादायक प्रकार उघडकीस आला. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता शेतकऱ्याकडे एवढा पोते भरून पैसा कसा होता आणि त्याने नक्की काय केलं होतं हे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला सुद्धा एक मोठा धक्काच बसेल. असं या घटनेत काय घडलं होतं ते पहा. तळकोनाट्यातील चिंताग्रस्त शेतकरी सातारा जिल्ह्याच्या अगदी तळकोनात डोंगराच्या पायथ्याशी वसलेल्या वडगाव नावाच्या एका छोट्याशा खेड्यात नारायण साळुंके राहत होता. 40शी उलटलेला नारायण हा वडगावच्या मल्हारवाडी भागातील सर्वात कष्टाळू शेतकऱ्यांपैकी एक म्हणून ओळखला जाई. आता त्याची जमीन काळी कसदार होती, पण गेल्या 3 वर्षांपासून निसर्गाची क्रूरता त्याच्या 5 एकर शेतीत तळ ठोकून बसली होती. कधी अतिवृष्टी तर कधी मग ऐनवेळी परतीचा पाऊस दडी मारायचा. नारायणचा मुख्य आधार कांदा आणि ऊस होता. ऊसाचं बिल साखर कारखान्यात कधी अडकून पडेल याचा नेम नसायचा आणि कांद्याला कधी माती मोलभाव मिळेल तर कधी बक्कळ याचा अंदाज बांधणं म्हणजे लॉटरी लागल्यासारखं होतं. यावर्षीही तेच झालं होतं. कांद्याचा भाव कवडी मोल मिळाला. घरात लग्न आले होते. धाकट्या बहिणीने त्याच्यासाठी नारायणने गावातील सावकाराकडून 2 लाख रुपयांचे कर्ज घेतले होते. घरातील भिंतींना तडे गेले होते. बायको रुक्मिणीच्या गळ्यात सोन्याचा एक साधा मणीही नव्हता आणि 2 मुलांच्या शिक्षणाची फी थकली होती. नारायण रात्री अपरात्री शेतात बसून नुसता आकाशाकडे पाहायचा. त्याच्या कपाळावरच्या आठ्या आता कायमच्या कोरल्या गेल्या होत्या. त्याचे डोळे नेहमीच हसऱ्या स्वभावाऐवजी एक अनामिक चिंता घेऊन फिरत होते. मग असं या शेतकऱ्यासोबत काय घडलं की मग त्याच्याजवळ अक्षरशः एक पोते भरून पैसा आला आणि त्यानंतर त्याच्या शेतामध्ये आणि त्याच्या घरी मग पोलीससुद्धा दाखल झाले आणि त्यानंतर तो धक्कादायक प्रकार जो होता तो उघडकीस आला. त्याला शहरातून परतलेला त्याचा आतेभाऊ रमेश भेटला. रमेशची जीवनशैली बदलली होती. तो आता शेतीत नाही तर कन्सल्टन्सीच्या नावाखाली काहीतरी गूढ व्यवहार करत होता. काय रे नारायण, अजून त्यात चिखलात रुतलेला दिसतोय. आजकाल शेतीत पैसा नाही. शहरात ये, मी तुला चांगली गोष्ट सांगतो, रमेशने रुक्षपणे त्याला विचारले. आणि मग त्यानंतर नारायणने आपली सर्व परिस्थिती रमेशला सांगितली आणि त्यानंतर मग रमेशला सुद्धा मग त्याची दया आली. हे ऐकून रमेशला हसला आणि रमेशला हसू आलं. अरे वेड्या, हा डोंगराचा भाग कसला सुंदर आहे, इथं तुला कोणी विचारणार नाही. तुझ्या काळ्या मातीत ऊस लावून काय फायदा, त्यापेक्षा नवा ऊस लाव. रमेशच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती. मग रमेशने नारायणला एक गुपित सांगितले. डोंगराच्या बाजूला त्याच्या शेताच्या अगदी टोकावर एक निर्जन जागा होती जिथे कोणी फिरकत नसे.
रमेशचा नवीन ऊस म्हणजे मग ती वेगळीच एक लागवड होती. त्यांनी सांगितले की या पिकाला पाणी कमी लागतं, सरकारची नजर इकडे नसते आणि महिन्याभरात तुझ्या कर्जापेक्षा 10 पट जास्त पैसे मिळतील. नारायणच्या पायाखालची जमीन सरकली. त्याला आपल्या वडिलांच्या पुण्याईची आठवण झाली. कष्ट करून भाकर खा हाच त्याचा धर्म होता. पण दुसऱ्या क्षणी त्याला रुक्मिणीचे रिकामे गळे, थकलेले फी आणि सावकाराच्या धमक्या आठवली. रमेशने त्याला एक रात्रभर विचार करायला सांगितले आणि दुसऱ्या दिवशी तो 50,000 रुपये घेऊन आला. हा बघ ॲडव्हान्स, एका महिन्यात 5 लाख रुपये हातात नगद. नारायणचा स्वाभिमान आणि त्याची गरज त्यांच्यात घनघोर युद्ध झाले. अखेरकीस त्याने डोळे मिटून तो मोहाचा अंधार स्वीकारला. त्याने आपल्या शेतीत उसाच्या आड बाजूला मग ती रोपे लावली. रमेशने त्याला सर्व साहित्य आणून दिले आणि रात्रीच्या अंधारात त्याची लागवड सुरू झाली. नारायण आता दिवसाचा उसाला पाणी घालायचा, बायकोसमोर एक प्रामाणिक शेतकरी असल्याचा देखावा करायचा, पण रात्रीच्या अंधारात टॉर्चच्या मंद प्रकाशात तो आपल्या नव्या उसाची काळजी घ्यायचा. प्रत्येक वाढणारे रोप त्याला कर्जातून मुक्ताचा मार्ग वाटत होता, पण त्याचबरोबर प्रत्येक क्षणाला त्याच्या मनात धाकधूक होती. भीती आणि लोभ या दोन भावना त्याला जागे ठेवत होत्या. काही महिन्यांनी मग वडगावमध्ये उत्साहाचं वातावरण होतं, पण नारायणच्या मनात उत्साह नव्हता. कारण काल रात्रीचं रमेश आणि त्याचे काही अनोळखी साथीदार आले होते. त्यांनी रातोरात माल काढून घेतला होता. नारायणला सांगितल्याप्रमाणे 5 लाख रुपये मिळाले होते. त्या सकाळी नारायणनी पहिले काम सावकाराचे कर्ज फेडले होते. उरलेल्या पैशातून त्याने रुक्मिणीसाठी साधीशी सोन्याची नथ घातली, मुलांची फी भरली आणि दिवाळीसाठी मग नवीन कपडे घेतले होते. त्याची घरेकरीण म्हणजे रुक्मिणी खूप आनंद होती. अहो, यावर्षी लक्ष्मी प्रसन्न झाली, असं ती म्हणाली. नारायणला मात्र तो पैसा लक्ष्मी नाही तर काळजी वाटत होता. दरम्यान वडगाव पोलीस स्टेशनमध्ये पोलीस निरीक्षक अंजली यांनी गुप्त माहिती यांना ती मिळाली. वडगाव भागात मग ती लागवड केली जाते आणि विक्री वाढवली जाते. नारायण साळुंके नावाच्या शेतकऱ्याच्या शेतावर बारीक नजर ठेवा. नारायणचे शेत साफ केले होते, पण पाप कधीच साफ होणार होत नव्हतं. दिवाळीच्या पहाटे मग जेव्हा सगळा गाव मग स्नान करून लक्ष्मीपूजनाच्या तयारीला लागले होते, तेव्हा अंजली देशमुख त्यांच्या टीमसह नारायणच्या शेतावर पोहोचले. शेतात त्यांना काही दिसले नाही, पण अंजली देशमुख यांनी मातीची तपासणी केली. त्यांना आढळले की नुकतीच माती उलथापालथ करण्यात आलेली आहे. नारायण साळुंके, बाहेर या. अंजलीबाईंचा आवाज शांत पण कणखर होता. नारायण हादरला. तो हातात आरतीचं ताट घेऊन बाहेर आला. नारायण, तुझ्या शेतात कांद्याऐवजी काय पिकवलं होतं? अंजलीबाईंनी थेट विचारले. नारायणची जीभ कोरडी पडली. त्यांच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले. साहेब, मी कर्जबाजारी होतो. बहिणीचं लग्न, मुलांचं शिक्षण. अंजलीबाईंनी त्याला थांबवलं. तुझ्या परिस्थितीवर मला सहानुभूती आहे, पण कर्ज फेडण्यासाठी दुसऱ्यांना नशेच्या गर्तेत ढकलणं हे पाप आहे. कायदा कायद्याचं काम करेल. 5 लाख रुपयांनी रुक्मिणीसाठी आणलेली सोन्याची नथ पोलिसांनी जप्त केली. नारायणच्या हातात आता बेड्या होत्या. सगळं गाव एकत्र जमलं होतं. ज्या नारायणला कालपर्यंत कर्जमुक्त झाल्याबद्दल सहानुभूती मिळत होती, आता त्याला सगळे तिरस्काराने पाहत होते. रुक्मिणी मूर्तिमंत दुःखाचा डोंगर बनून नारायणकडे पाहत होती.
आणि मग एका रात्रीत नारायणने पैशाच्या लोभेत हे काय करून बसला ते मग पहा. एका रात्रीत नारायणने पैशाच्या लोभात दिवाळीचा उजेड घरात आणण्याचा प्रयत्न केला, पण त्याने फक्त त्याच्या घरात आणि आयुष्याच्या दारावर काळोख ओढवून घेतला. त्याच्या शेतात पुन्हा ऊस वाढेल, पण त्याच्या आयुष्यात आलेला हा सोनेरी मोहाचा काळोख कधीच विसरला जाणार नाही. चुकीच्या वाटेवर कमवलेल्या पैशाचे सुख क्षणभर असते हे वडगावला एका शेतकऱ्याच्या अटकेने समजले. म्हणजेच की अक्षरशः मग तो रमेश होता. त्याने मग नारायणला असं सांगितलं की तू गांजाची झाडे लाव, उसाच्या बरोबर ते गांजाची झाडे लावल्यानंतर कोणालाही कळणार नाही. मग रमेशने त्याला सर्व साहित्य आणून दिले होते. रात्रीच्या अंधारात त्याची लागवडसुद्धा झाली होती आणि नारायण आता दिवसा उसाला पाणी घालायचा, बायकोसमोर एक प्रामाणिक शेतकरी असल्याचा दावा करायचा. पण रात्रीच्या अंधारात टॉर्चमध्ये मंद प्रकाशात तो आपल्या नव्या ऊसाची काळजी घ्यायचा, म्हणजेच गांजाची. प्रत्येक वाढणारे रोप त्याला कर्जमुक्तीतून मुक्ताचा मार्ग वाटत होते, पण त्याचबरोबर प्रत्येक क्षणाला त्याच्या मनात धाकधूक होते आणि भीती आणि लोभ या दोन्ही भावना त्याला जागे ठेवत होत्या. आणि अक्षरशः मग एक दिवस पोलिसांना हे समजल्यावर त्यांनी मग शेतात जाऊन त्याची पाहणी केली. तिथे काही रोपे नव्हती, पण अक्षरशः रोपे नसली तरी त्यांना तो संशय आला आणि नारायणची चौकशी करताच अक्षरशः त्याला माहीत पडलं की आता काहीही झालं तर आपलंही सत्य एक ना एक दिवस समोर येणारच आहे, त्यामुळे आत्ताच सांगून टाकलेलं बरं. मग त्याने ते सत्य परिस्थिती सांगितली आणि मग त्याला अटक केलेली आहे. त्या सकाळी नारायणने पहिले काम मग सावकाराचे कर्ज फेडले होते. उरलेल्या पैशातून मग सोने घेतले, मुलांची कपडे, त्यानंतर फी भरली आणि त्यानंतर मग त्याला वाटलं की सर्व काही ठीक होईल. परंतु पोलिसांना हे समजताच मग पोलिसांनी त्याच्या घरावर जात मग त्याला बाहेर बोलवलं आणि त्यानंतर सर्व प्रकार त्याच्याकडून ऐकून घेतला आणि त्यानंतर त्याला तिथेच अटक करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे ही घटना घडलेली आहे. या घटनेला सर्वस्व जबाबदार असं सरकारच आहे अशा प्रतिक्रिया बरेच युजरांनी केलेल्या आहेत. कारण की कुठल्याच शेतकऱ्याचा जो भाव आहे किंवा शेतकऱ्याचा माल आहे त्याला हमी भाव मिळत नाही, त्यामुळे शेतकरी अशा मार्गाला जात आहेत. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.